रविवार पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या प्रथम वर्धापन दिन पैलवान सिद्धेश्वर गायकवाड पंचू अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक पैलवान गणेश भाऊ मानुगडे यांच्या वाढदिवसानिमित्त कृष्णामाई केसरी किताब लढत व निकाली कुस्त्यांचे मैदान भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. या कुस्ती महोत्सवासाठी विशेष ठिकाण म्हणजे महान मल्ल ज्योतिराम दादा सावर्डेकर आखाडा, सांगली कोल्हापूर रोड, जिथे राज्यभरातील नामवंत मल्लांचे दमदार लढती रंगणार आहेत. कुस्त्यांचे थेट प्रक्षेपण कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनलवरून संपूर्ण जगात प्रसारित होणार आहे. या नव्या किताबाला कृष्णामाई केसरी असे नाव देण्यात आले आहे, कारण कृष्णा नदी ही सांगलीच्या जीवनधारेप्रमाणे आहे. या नदीच्या काठावर अनेक मल्लांनी आपली साधना केली असून तिच्या साक्षीने घडणाऱ्या या स्पर्धेला एक पवित्र आणि प्रेरणादायी स्वरूप आहे. कृष्णामाई हे केवळ नाव नसून सांगलीच्या मल्लांसाठी ऊर्जा, शौर्य आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. सांगलीतील परंपरागत तालिमी, मातीतून घडलेले मल्ल आणि त्यांच्या यशाचा वारसा याला नवसंजीवनी देणारी ही स्पर्धा नव्या पिढीला मार्गदर्शन ठरेल. प्रमुख मल्लांमध्ये पैलवान संदीप मोटे, पैलवान संतोष जगताप, पैलवान बाळू अपराध, पैलवान हनुमंतपुरी, पैलवान सनी मदने, पैलवान आकाश ढेरे, पैलवान सागर पवार, पैलवान किरण शिरसाळ, पैलवान दत्ता बानकर यांच्यासह राज्यभरातील मल्ल सहभागी होणार आहेत. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती खासदार, आमदार, महापौर, कुस्ती क्षेत्रातील दिग्गज तसेच सामाजिक व प्रशासकीय मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ही स्पर्धा केवळ विजयासाठी नव्हे तर सांगलीच्या कुस्ती परंपरेचा मान राखणाऱ्या कृष्णामाईला वाहिलेली गौरवगाथा ठरणार आहे. आज सांगली येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सदर माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पत्रकार परिषदेस कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक पैलवान गणेश मानुगडे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष नन्नू खान शेख, सांगली शहर सचिव नारायण सूर्यवंशी, खजिनदार दीपक पाटील, पांडुरंग मोटे, वस्ताद व जुन्या काळातील कुस्तीचे ठेकेदार वस्ताद बाबासाहेब राजे महाडिक उपस्थित होते.
नमस्कार, मी पैलवान गणेश मानुगडे. सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या प्रथम वर्धापन दिनी आणि माझ्या वाढदिवसानिमित्त रविवारी पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता सांगली कोल्हापूर रोड येथील ज्योतिरामदादा सावर्डेकर कुस्ती आखाड्यात निकाली कुस्त्यांचं भव्य कुस्ती मैदान आणि कृष्णामाई केसरी किताबाची लढत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. सांगलीच्या कुस्ती परंपरेला ऊर्जितावस्था देणारा हा किताब आम्ही यावर्षीपासून सुरू करत आहोत. या कार्यक्रमाला सांगली पंचक्रोशीतील तमाम कुस्तीप्रेम्यांनी जरूर उपस्थिती दर्शवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.